नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमच्या YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Integrated B Ed C E T दोन हजार पंचवीस जी की आपल्या एन टी एकडे स्वाधीन करण्यात आली होती, परंतु परत सी ई टी सेलने ती घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. या संदर्भातील हा व्हिडिओ. विद्यार्थी मित्रो, integrated B Ed C E टीचे दोन हजार पंचवीसचे जे फॉर्म आहेत ते दोन जून दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहेत. या संदर्भातील हा व्हिडिओ. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व सर्व ज्या आपल्या B Ed C E T B Ed प्रवेश हॉल तिकीट्स या संदर्भातले सर्व जे अपडेट्स आहेत ते आपल्याला वेळेत आमच्या चॅनलवर मिळतील याची खात्री बाळगा. तर चला पाहूया यासाठी आलेलं आपल्या सी ई टी सेलचं notification. C E T cell dot Maha C E T dot O R G अशी आपली वेबसाईट आहे. आपण वरती स्क्रॉल केल्यानंतर या पेजवरती येतो आणि इथे आल्यानंतर आपण पाहू शकता हायर एज्युकेशन या अंतर्गत असणारं आपलं जे बी एड आहे त्या संदर्भातलं नोटिफिकेशन आपल्याला इथे पाहायला मिळतं आहे. Important notice regarding B A B A B A B Ed B S C B Ed म्हणजेच integrated B Ed academic year two thousand twenty five. तर अठ्ठावीस मेला हे नोटिफिकेशन आपल्याला आलेलं पाहायला मिळतं. तर पाहूया हे नोटिफिकेशन काय सांगतं. यासाठी आपल्याला डाउनलोडची टॅब देण्यात आलेली आहे आणि याला क्लिक केलं की आपल्याला फाईल डाउनलोड होणार आहे. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा. आपण त्या टॅबला क्लिक करताच आपल्याला इथे नोटिफिकेशन पाहायला मिळतं. सी ई टी सेलचं लोगो कोटेशन पाहिल्यानंतर आपल्याला कळतं की आपण करेक्ट वेब पेजवरती आलेलो आहोत. Public notice conduction of B A B S C B Ed C E T for the academic year two thousand twenty five. तर आपल्याला नोटिफिकेशन दोन भाषेमध्ये पाहायला मिळतं, एक तर इंग्रजीमध्ये आणि त्यानंतर मराठीमध्ये. तर टेबलच्या फॉर्ममध्ये आपल्याला नोटिफिकेशन आहे, सिरियल नंबर, त्यानंतर name of the C E T, त्यानंतर online registration and application form filling. Maha B A B S C B Ed म्हणजेच B A B Ed B S C B Ed ज्याला आपण Integrated B Ed म्हणजेच एकात्मिक बी एड असं म्हणत असतो. ह्याचे जे फॉर्म्स आहेत तर ते दोन जून दोन हजार पंचवीस ते पंधरा जून दोन हजार पंचवीस या दरम्यान आपल्याला भरता येणार आहेत. म्हणजेच दोन जूनला ते फॉर्म भरणं सुरू होणार आहे आणि शेवटची जी तारीख आहे पंधरा जून दोन हजार पंचवीस ही आपल्याला पाहायला मिळते. नोटिफिकेशन आपण मराठीतून सुद्धा पाहू शकता. जाहीर सूचना B A B Ed B S C B Ed ज्याला आपण Integrated B Ed म्हणतो म्हणजेच एकात्मिक बी एड, चार वर्षाचं बी एड असंही आपण त्याला म्हणत असतो. तर दोन हजार पंचवीस आपल्याला याची जी सी ई टी आहे त्या संदर्भातली हे नोटिफिकेशन. तर शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी चार वर्षीय बी एड ज्याला म्हणतो आपण एकात्मिक बी एड अभ्यासक्रमाच्या सी ई टी व कॅप राऊंडचे नियोजन सामायिक प्रवेश परीक्षा ज्याला आपण सी ई टी सेल असं म्हणत असतो कक्षामार्फत राबवण्यात येणार आहे. सदर अभ्यासक्रमाची सामायिक प्रवेश परीक्षा ही रविवार दिनांक वीस सात दोन हजार पंचवीस म्हणजेच परीक्षेची तारीख आपल्याला इथं नमूद केलेली आहे. तर वीस जुलैला, सात म्हणजेच जुलै, वीस जुलैला ही परीक्षा C E T, B Ed C E T, integrated B Ed C E T होणार आहे. तर या संदर्भातले हे नोटिफिकेशन वरती स्क्रॉल केल्यानंतर आपण पाहू शकता. तरी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी चार वर्षी बी एड अभ्यासक्रमाच्या सी ई टीकरता ऑनलाईन अर्ज नोंदणी पुढीलप्रमाणे सुरू करण्यात येणार आहे. तर महा B A B Ed, B S C B Ed दिनांक आहे दोन सहा पंचवीस म्हणजे दोन जून दोन हजार पंचवीस ते पंधरा जून दोन हजार पंचवीस या दरम्यान आपल्याला फॉर्म भरण्यात येणार आहेत. आणि परीक्षा मात्र आपल्याला सी ई टीची कधी द्यायची आहे तर ती द्यायची आहे वीस सात दोन हजार पंचवीस. ह्या डेट्स आपण लक्षात ठेवाव्यात. तसेच सर्व ज्या अपडेट्स आहेत आम आपल्याला आमच्या चॅनलवरती अवेलेबल राहतील याची आपण खात्री बाळगावी. विद्यार्थी मित्रो, आपली ही जी परीक्षा आहे म्हणजेच integrated B Ed C E T अगोदर एन टी ए ह्या परीक्षा एजन्सीकडे देण्यात आली होती, परंतु एन टी एला त्याचं नियोजन तितकंसं करता आलं नाही. सी ई टी सेलकडे डबल हे नियोजन आलेलं आहे. एन टी एने तुम तुमची जी फीस अगोदर सी ई टी सेलने घेतली होती, अगोदर फॉर्म आपण जे भरले होते integrated B Ed C E टीचे, त्याची फीससुद्धा आपल्याला परत करण्यात आली होती. ही बाब आपण लक्षात घ्या. कोणाची जर फीस अजून कलेक्ट करायची किंवा जमा होण्याची बाकी असेल तर त्यांनी त्या त्याप्रमाणे ती कलेक्ट करून घ्यावी, जमा करून घ्यावी. ज्या अकाउंटमधून आपण ती C E T C E टीची फीस भरली होती अगोदर, म्हणजे सी ई टी सेलकडे ज्यावेळेस होतं त्यावेळेस त्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा होणार होते. यासाठी आपण आपल्या सी ई टी सेललासुद्धा विचारणा करू शकता. विद्यार्थी मित्रो, आता नवीन फॉर्म आपल्याला परत भरायचे आहेत सी ई टी सेलकडे इंटिग्रेटेड बी एडचे आणि बी एड सी ई टीचे, आणि त्याची डेट्स आपण पाहू शकता. कुणीही फॉर्म भरणं मिस करू नका. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी चॅनलला लिंक राहा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.